महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस वीस वर्षीय सक्त मजुरीची शिक्षा माणगाव सत्र न्यायालयाने सुनावली आहे. सदर घटना ही मौजे तळा येथील तळगड किल्ल्याच्या परिसरातील पडत्या घरामध्ये दिनांक सात जानेवारी दोन हजार बावीस रोजी घडली होती. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार आरोपी अबुजर इलियास वलिले याने पीडित मुलगी वय पंधरा वर्ष नऊ महिने ही तिची मावशीच्या मुलीसोबत परीट आळी येथील मावशीच्या घरून स्वतःच्या घरी जात असताना वाटेमध्ये तिला थांबवले व माझ्यासोबत फिरावयास चल, मला तुझ्याशी बोलायचे आहे असे सांगून पीडित मुलीस तळगड किल्ल्याच्या पायथ्याशी नेले व सोबत असलेल्या तिच्या मैत्रिणीला पायवाटेमध्ये थांबून पीडित मुलीला जवळील पडक्या घरामध्ये घेऊन गेला. मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असे सांगून तिच्यावर अत्याचार केला. या घटनेची फिर्याद तळा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक तळा एस एस खराडे यांनी केला व सदरचे दोषारोप जिल्हा व सत्र न्यायालय माणगाव येथे दाखल केले. या खटल्याची सुनावणी विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश माणगाव रायगड येथे झाले. या खटल्यामध्ये अतिशासकीय अभियोक्ता योगेश तेंडुलकर यांनी सरकार पक्षाच्या वतीने काम पाहिले व या कामी पीडित मुलगी, तिची मैत्रीण व वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष महत्त्वाचा पुरावा ठरली. या केसच्या सुनावणी दरम्यान अतिशासकीय अभियोक्ता योगेश तेंडुलकर यांनी प्रभावी युक्तिवाद करून माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे न्यायनिर्णय दाखल केले. या केसच्या सुनावणी दरम्यान पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दिनेश जाधव, पोलीस हवालदार छाया कोपनर, सीमा चांदोरकर, शशिकांत कासार, सोमनाथ ढाकणे यांनी सहकार्य केले. तसेच या विशेष न्यायाधीश यू टी पोळ यांनी सदर गुन्ह्याच्या शाबितीनंतर आरोपी अबुजर इलियास वलिले यास दिनांक आठ ऑगस्ट रोजी दोषी धरून वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व रोख रक्कम पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.